D N A News Nashik. शोध सत्याचा.
जिल्हा रोजगार हमी योजनेअंतर्गत नाशिक जिल्ह्यामध्ये जवळपास एक हजार एकतीस ठिकाणी चार हजार तीनशे छप्पन्न कुशल मजूर कार्यरत आहेत. मात्र याच मजुरांवर आता उपासमारीची वेळ ओढावली आहे. पावसाळा सुरू झाल्यानं शेतकामं सुरू झाली आहेत. रोजगार हमीच्या कामांना आता मजुरी मिळत नसल्यानं मजुरांची संख्या निम्म्यावर आली आहे. यातच जुलैपासून या मजुरांना रोजंदारीच मिळाली नसल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. एका आठवड्यामध्ये बारा लाख त्र्याण्णव हजार रुपयांची मजुरी वाटप केली जाते. मात्र गेल्या दोन ते अडीच महिन्यांमध्ये दीड कोटी रुपये शासनाकडे थकीत असून या व्यतिरिक्त व कुशल कामांचे एक ते दीड असे एकूण अडीच ते तीन कोटी रुपये मजुरांचे थकलेत. सर्वसामान्य रोजंदारीपेक्षा रोहयोमध्ये या कर्मचाऱ्यांना कमी मजुरी मिळते. त्यातही आता ती मजुरी वेळेवर मिळत नसल्यानं या मजुरांकडून रोहयोच्या कामांकडे पाठ फिरवण्यात येत असल्याचं चित्र बघायला मिळतंय. रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून एका गावामध्ये साठ कुशल तर चाळीस अकुशल कामगार नेमण्यात येतात. यामध्ये त्यांना दोनशे बासष्ट विविध प्रकारची कामं दिली जातात. याच कामांसाठी या मजुरांना एक एप्रिलपासून वाढवण्यात आलेल्या मजुरीनुसार दोनशे सत्त्याण्णव रुपये मजुरी दिली जाते. खाजगी कामांच्या तुलनेमध्ये ही मजुरी अतिशय तुटपुंजी असल्यानं मजूर या कामाकडे पाठ फिरवताना दिसून येत आहेत. यातच आता शासनानं गेल्या दोन महिन्यांपासून या मजुरांना मजुरीच दिली नसल्यानं राज्यभरातील पाच लाख अठ्ठावन्न हजार सहाशे अठ्ठेचाळीस मजूर अडचणीत सापडलेत. तर मजूर मिळत नसल्यानं रोजगार हमी विभागाची अनेक कामं रखडली आहेत. यामुळे शासनाने या मजुरांच्या आर्थिक चणचणीकडे लक्ष देऊन त्यांना त्वरित मजुरी अदा करावी अशी मागणी आता मजूर वर्गाकडून केली जात आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.